सामनाच कसा तुमच्याकडे आला?
मला असं वाटतं की ज्या माणसाने अशा स्वरूपाचं पिक्चर करायचं ठरवलं होतं, म्हणजे राजकीयच नव्हे तर कोण असावं, दिग्दर्शक जब्बार पटेल असावेत, लेखक तेंडुलकर असावेत आणि दोन व्यक्तींमधला सामना असावा, त्याच्यामध्ये एक निळू असावा आणि एक डॉक्टर लागू असावेत, असं ठरवून ही मंडळी तेंडुलकरांच्याकडे गेली की लिहा नाटक, ह्याच्यावर काय लिहायचं, फिल्म लिहायची आम्हाला काय, तुम्ही बेता.
याच्यावर तुम्ही बेता.
<laughs> आणि मला असं वाटलं की ते बेकेटवर बेतलेलं आहे. पण खऱ्या अर्थाने मराठी चित्रपटामध्ये पहिली राजकीय फिल्म ही आहे असं जेव्हा समीक्षक म्हणायला लागले, इव्हन शशी कपूर जेव्हा पहिल्यांदा पाहिला तेव्हा म्हणाला की पॉलिटिकल फिल्म आम्ही थोड्याफार अशा इकडे तिकडे केलेल्या आहेत, पण मराठीतली खरीखुरी पॉलिटिकल फिल्म आहे म्हणा. ते माझ्याकडं कसं आलं, ते हे असं ठरवूनच आलेलं आहे. आणि उलट लोकांना भीती वाटत होती की याच्यामध्ये डॉक्टरांचा रोल आहे हा कुठंतरी असा सरपास करून जाईल. म्हटलं बेकेट नाटक असो, बेकेट फिल्म असो, यामध्ये भाव खाऊन तोच गेलेला आहे, राहताच भाव खाऊन जातो. तसं म्हटलं तुम्ही काही म्हणा, शेवटी मीच भाव खाऊन जाणार आहे.